Shri Swami Samarth. हरतालिका व्रत हे केव्हा आणि कोणी सुरू केले? हरतालिका तीजची कथा ही देवी Parvati आणि भगवान शंकरांच्या मिलनची आहे आणि भक्तीची कथा आहे. Parvati ला भगवान शंकर पती म्हणून मिळावे यासाठी तिने कठोर तपश्चर्या केली. कथेमध्ये तिच्या मैत्रिणीने तिला अरण्यात घेऊन गेली आणि तिथे तिने शंकराचे व्रत केले. त्यामुळे व्रताला हरतालिका असे नाव पडले. कथेचा सारांश म्हणजे हरतालिका तीज का साजरी करतात? कथा Parvati ही राजा हिमवान आणि राणी मेना यांची आहे. लहानपणापासून भगवान शंकर पती म्हणून मिळावे असे वाटत होते. तिने त्यासाठी कठोर तपश्चर्या करण्याचा निर्णय घेतला. तिने अनेक वर्ष उपवास केले, जंगलात वास्तव्य केले आणि शंकराची आराधना केली. तिच्या या वडिलांना जेव्हा तिची इच्छा समजली तेव्हा त्यांनी तिचे लग्न भगवान विष्णूशी करण्याचा निर्णय घेतला. Parvati ला हे मान्य नव्हते. तिने आपल्या मैत्रिणीला आपली व्यथा सांगितली. मैत्रिणीने तिला या स्थितीतून बाहेर काढायचे ठरवले आणि तिला अरण्यात घेऊन गेली. तिथे तिने Parvati ला शंकरासाठी व्रत करण्यास सांगितले. भाद्रपद महिन्यातील तृतीयेला निर्जला उपवास केला आणि शंकराची पूजा केली. त्यामुळे शंकरांनी प्रसन्न होऊन Parvati ला तिच्या तपश्चर्याचे फळ देण्याचे वचन दिले. हरतालिका व्रताची ही कहाणी. नंतर Parvati ने तिच्या वडिलांच्या इच्छेविरुद्ध जाऊन भगवान शंकराशी लग्न केले. या कथेनुसार हरतालिका तीज साजरी केली जाते. या व्रतामध्ये स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि वैवाहिक जीवनासाठी उपवास करतात. शंकर Parvati ची पूजा करतात.